आजपासून नमो शेतकरी योजनेचं वितरण केलं जाणार आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये येणार आहेत. 93,26,000 shetkari कुटुंबाला याचा थेट लाभ मिळणार आहे.
नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 7वा हप्ता मंगळवारी किंवा बुधवारी आपण ऑनलाईन त्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा करतो.
शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 7व्या हप्त्याचा लाभ वितरित करण्यासाठी कृषी विभागातर्फे शासन निर्णय घेण्यात आलाय आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा होणार असल्याची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली.
राज्यातील सर्व shetkari खुश झालेले आहे या ठिकाणी आता पाहायला मिळत आहे. आताच 5 मिनिटापूर्वी नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता वितरण करण्यासाठी सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये आताच 5 मिनिटापासून पडण्याची सुरुवात झाली आहे. 4 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता 2000 रुपये पडण्यास सुरुवात झालेली आहे. राज्यातील 10 जिल्ह्यांमध्ये जे जे shetkari राहतात त्यांना हे पैसे या ठिकाणी सोडण्यात आले. आताच कृषी मंत्री यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे की सर्वात पहिल्यांदा या 10 जिल्ह्यांमध्ये पैसे सोडण्यात येणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे त्या ठिकाणी आताच 5 मिनिटापूर्वी जमा होऊ लागलेले आहे, आपण या 2 मिनिटाच्या आतमध्ये बघून घेऊया. तर बघा, तसेच अजून पण कोणाला तुम्हाला या 10 जिल्ह्यांमध्ये पैसे आले नसतील तर हे नेमकं तुम्हाला काय करावं लागणार आहे सुद्धा या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. आताचे 10 मिनिटापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये पडण्यास सुरुवात झालेली आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे पडण्यास सुरुवात झालेली आहे लगेच तुम्ही या ठिकाणी पाहून घ्यायचं आहे. बघा, 10 जिल्ह्यांची यादी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. पहिला यामध्ये जिल्हा सांगण्यात आलेला आहे कोणत्या शेतकऱ्यांना 2000 रुपये आताच 10 मिनिटापूर्वी इथं जमा झाले आहे आणि कोणत्या 10 जिल्ह्यांमध्ये सुरुवात झालेली आहे. इथं नाव तुम्हाला मी सांगतो. नांदेड बघा, नांदेड जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी बँकेला आधार कार्ड इथं लिंक केलेलं आहे, जोडलेलं आहे, तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती आत्ताच 5 मिनिटापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपये नमो शेतकरी योजनेचे DBTच्या माध्यमातून इथं डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून अनेक जिल्ह्यामध्ये पैसे आता त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तसेच शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपये आताच मेसेज आला 10 मिनिटापासून इथं लगेच shetkari पाहायला लागलेले आहे. आता ज्याचं तुमचं 10 मिनिटाचं जे नांदेड जिल्हा असणार आहे त्या जिल्ह्यामध्ये सुरुवात झाली. अजून 10 जिल्ह्यांमध्ये कोणते कोणते जिल्हे आहेत त्याची सुरुवात झालेली आहे तर मी तुम्हाला जिल्ह्यांची यादी सांगतो. लगेच बघा, ज्या जिल्ह्यांमध्ये पैसा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता त्यानंतर 2 नंबरचा जिल्हा, इथं सर्व शेतकऱ्यांना आता आपला आपला जिल्हा यामध्ये बघायचा आहे, नक्की बघायचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की तुम्हाला तुमच्या जिल्ह्यांची यादी नक्की बघायचं आहे. कारण की 10 मिनिटापासूनच इथं त्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता पडण्यास सुरुवात झालेली आहे. आता पहिला जिल्हा सांगण्यात आला आहे म्हणजेच नांदेड. या जिल्ह्यांमध्ये आताच 10 मिनिटापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा झाल्याचा मेसेज या ठिकाणी आला आहे. तुमच्या बँकेचं खातं State Bank of India, Bank of Maharashtra, पोस्टात असेल, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये असेल किंवा बँक ऑफ बडोदामध्ये असेल किंवा इतर कोणत्या बँकेमध्ये तुमचं खातं असेल, कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण की या बँकेमध्ये सर्वात आधी पोस्टाच्या बँकेमध्ये हे पैसे आताच 10 मिनिटापूर्वी आलेले आणि मेसेज आलेला, अशा प्रकारे त्यांना मेसेज आला आहे नांदेड जिल्ह्यामध्ये.
तर नांदेड जिल्ह्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना खुशखबर होती. त्यानंतर बघा, तुमच्या जिल्ह्याचे नाव तुम्हाला या जिल्ह्यांच्या यादीमध्ये नक्की बघायचं आहे, तरच तुम्हाला संपूर्ण सविस्तर माहिती समजणार आहे. 2 नंबरचा जिल्हा सांगण्यात आला आहे, म्हणजेच की जसं की साईडचा जिल्हा, याच्यावरती आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती आत्ताच 5 मिनिटापासून अनेक शेतकऱ्यांना पैसे जमा झाल्याचा मेसेज पाहायला मिळत आहे. डायरेक्ट राज्याचे कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी सांगितले की नमो शेतकरी योजनेचा 7व्या हप्त्याचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती वितरण करण्याला मान्यता दिली आहे. त्यांनी सांगितलं आहे की त्यामुळे आताच 5 मिनिटापूर्वी, 10 मिनिटापूर्वी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. नुकताच 5 ते 10 मिनिट झाले, तिकडून DBTची बटन डायरेक्ट इथं डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरची बटन इथं दाबलेली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरची बटन इथं दाबता बरोबर इथं शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पहिल्या टप्प्यातील 10 जिल्ह्यांमध्ये हे पैसे आता लगेच येणार आहे. संपूर्ण सविस्तर जिल्ह्यांची यादी सांगतो, त्याआधी चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील. शेतकरी मित्रांनो, तर बघा, 5 मिनिटापासून हे जसं की या 10 जिल्ह्यांमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली. नांदेड, जर नांदेड जिल्ह्यातील तुम्ही असाल तर तुम्हाला अजून पण पैसे आले नसतील तर नेमकं काय करायचं नक्की बघा, कारण अनेक शेतकऱ्याला पैसे आता 10 मिनिटापासून येणं सुरुवात झालेली आहे. 2 नंबरचा जिल्हा सांगण्यात आला म्हणजे की त्या जिल्ह्याचा साईडचा जिल्हा आहे लातूर. म्हणजे तुम्ही या जिल्ह्यातील जर का शेतकरी असाल तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आता तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. बघा, पुढील 10 मिनिटांमध्ये तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहे. कदाचित तुम्हाला हा मेसेज आला नसेल आणि आला देखील असेल तर मोबाईलवरती तुम्हाला काय करायचं की मोबाईल नंबर लिंक करून घ्यायचं तुमच्या बँक खात्याशी, आधार कार्डशी. कारण की बघा, आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे, बँकेला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरतीच SMS यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे चालू असलेला मोबाईल नंबर तुम्ही जोडला पाहिजे. आता 2 मिनिटांमध्ये तुम्हाला हे सर्व जिल्ह्यांची यादी सांगतो. सविस्तर जिल्ह्यांची यादी बघा, नांदेड होता. नांदेड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी होती. त्यानंतर बघा, इथं अशाच पद्धतीने सर्व जिल्ह्यांची यादी सांगण्यात आलेली आहे. आता बघा, अखेर यावर प्रतीक्षा शेतकऱ्यांची संपल्या. अखेर कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी पैसे सोडल्यास आता सुरुवात झालेली आहे. 2 जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला सांगतो. 2 मिनिटापूर्वी इथं सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होण्याचा SMS शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेला आहे. आतापर्यंत सर्वात मोठी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, 6 हप्ते शेतकऱ्याला 12,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून मिळाले. आज या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याचे 2000 रुपयाचं वितरण झाल्याचं SMS शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाहायला मिळत आहे. पहा, जिल्ह्यांची यादी आपण या ठिकाणी सांगितलेली आहे. पुढे पहा, अजून बाकीचे जे जिल्हे आहे त्या जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला सांगतो.
लक्ष देऊन व्हिडिओला तुम्हाला नक्की बघायचं आहे, तरच तुम्हाला संपूर्ण सविस्तर माहिती समजणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेसाठी पात्र ठरलेले जे शेतकरी असतील तर त्या शेतकऱ्यातील जसं की या जिल्ह्यांमधील सुद्धा आतुरतेची इथं वाट बघली होती. तर बघा, 7व्या हप्त्याचे वितरण या ठिकाणी आता करण्यात येणार आहे. आता बघा, अजून तुम्हाला 4 जिल्ह्यांची यादी मी सांगणार आहे, त्यामुळे लक्षपूर्वक 2 मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. बघा, या जिल्ह्यांमध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर 100% तुम्हाला आता पैसे येणार आहे. तुमचा जर अगदी थोड्याच वेळामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे तुमच्या बँकेच्या खात्यावरती वितरण येणार आहे. बघा, पुढचा अत्यंत महत्त्वाचा जिल्हा आहे म्हणजे 7 नंबरचा जिल्हा इथं बघायचा आहे तुम्हाला. मी जिल्ह्यांचं नाव सांगतो, लक्षपूर्वक तुम्हाला बघायचं आहे. वाशिम, वाशिम जिल्हा यामधून जर तुम्ही शेतकरी असाल, वाशिम जिल्ह्यातील शेतकरी असाल तर या जिल्ह्यातील जवळपास 4 लाख शेतकरी त्या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र ठरलेले आहेत. तुम्हाला सुद्धा थोड्याच वेळामध्ये तुमच्या बँकेच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये आत्ताच मेसेज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा सांगण्यात आला तो म्हणजे जसं की बघा, पुढच्या जिल्ह्याचं नाव तुम्हाला आतुरतेने बघायचं आहे, कारण की नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याची वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये होती. बघा, कोल्हापूर, कोल्हापूर जिल्ह्यातील जर का तुम्ही राहत असाल तर नमो शेतकरी योजनेचा मेसेज तुमच्या खात्यावरती देखील 100% येणार आहे. फक्त DBT enable तुमचं असायला पाहिजे, तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक असायला पाहिजे, अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेला. पुढचा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यातील जर का तुम्ही शेतकरी असाल, बीड, अकोला, अमरावती, सातारा, सांगली या जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे 100% येणार आहे. फक्त तुम्हाला एकच गलती करायची नाही, ते म्हणजे तुमचा चालू मोबाईल नंबर तुम्हाला बंद ठेवायचा नाही. जो मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डला, बँक पासबुकला लिंक आहे तो नंबर तुमचा चालू असायला पाहिजे आणि तुमचा आधार कार्ड तुमच्या बँक पासबुकला लिंक असायला पाहिजे, कारण की DBTच्या माध्यमातून हे पैसे तुमच्या खात्यावरती वितरण होण्याला सुरुवात होत असते. DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या खात्यावरती हे पैसे टाकले जात असतो. अकाउंट नंबर इथं टाकला जात नसतो, आधार कार्ड नंबरवरतीच हे पैसे तुमच्या खात्यावरती येत असतो. तर अशा पद्धतीची ही नमो शेतकरी योजनेसंदर्भातील माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, शेतकरी मित्रांना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.